ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माळेगाव कारखाना निवडणुकीत अजित पवार पॅनलचा विजय व्हावा, अमोल मिटकरींचं विठ्ठलाकडे साकडं. माळेगाव कारखान्यात अजितदादा यांच्या पॅनलचा विजय व्हावा, पुढच्या वर्षी आषाढीची शासकीय महापूजा अजितदादांच्या हस्ते व्हावी, असे आमदार अमोल मिटकरी यांनी विठ्ठलाकडे साकडे घातले. यावेळी आमदार अमोल मिटकरी काय सांगतात ते पाहू.
खरं तर <clears throat> दरवर्षी सहकुटुंब पांडुरंगाच्या दर्शनाला मी येत असतो आणि यावर्षीसुद्धा तो योग आला. आज दशमीचा योग आहे आणि आम्ही सहकुटुंब पांडुरंगात दर्शन घेतलं. दर्शन घेताना प्रत्येक भक्त साकडं घालत असतो आणि माझं साकडं काय हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, पण तरी मी सांगतो. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी चुरशीची निवडणूक होते आहे असं दाखवलं जातं आहे, ती निवडणूक अजितदादा प्रचंड मताधिक्यानं जिंकून गोरगरिबाला कष्टकऱ्याला न्याय देण्याकरता जे प्रामाणिक प्रयत्न करतायत त्यांच्या हाताला बळ येवो. शासकीय महापूजा पांडुरंगाची अजितदादांच्या हस्ते पुढच्या वर्षी सपत्नीक घडो आणि महाराष्ट्राचा शेतकरी हा ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, या आसमानी सुलतानी संकटात न अडकता त्याला त्याची भरभरून आबादानी हो, हेच साकडं. आणि प्रत्येकाच्या परिवाराला पांडुरंगाने सुखासमाधानानं आशीर्वाद द्यावा आणि या महाराष्ट्रावर कुठलंही संकट येऊ नये, हे साकडं मी पांडुरंगाला घातलं.